आज आपल्यासमोर Maza Latur चॅनलसाठी लातूर इंग्लिश पॅटर्नचे जनक प्राध्यापक अजय सूर्यकांत मस्के पाटील यांचा आज विशेष गौरव आमचे स्नेही मित्र सचिन इंगळे सर, मराठा सेवा संघाचे जिल्हा कार्याध्यक्ष Dr Ganesh belambe सर, प्राध्यापक अशोक इंडे सर यांनी आज मस्के पाटील सरांचा सत्कार केला.
बाहेर महाराष्ट्र, भारत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर आमचे मित्र प्राध्यापक अजय सूर्यकांत मस्के पाटील यांनी कॉसमॉस अकॅडमीच्या निमित्तानं इंग्रजी आणि सायन्सचं अत्यंत दर्जेदार <clears throat> शिक्षण लातूर जिल्ह्यातल्या, मराठवाड्याच्या परिसरातल्या आणि इंटरनॅशनल लोकांना ऑनलाईन एज्युकेशन ही स्कीम आणि एक आगळी वेगळी योजना त्यांनी राबवली आणि त्यातून त्यांनी प्रचंड मोठा पालकांचा विश्वास आणि त्यामध्ये त्यांनी उत्तुंग यश मिळवलेलं आहे. त्यांचं नुकतंच एक पुस्तक पब्लिश झालेलं आहे, कॉसमॉस स्पीक अँड शाईन, हे आंतरराष्ट्रीय पब्लिकेशननी पब्लिश केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला, मी मराठा सेवा संघाचा जिल्हा कार्याध्यक्ष या नात्यानं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, हार्दिक अभिनंदन करतो आणि आमच्या सर्व सेवा संघाच्या वतीनं, मित्र परिवाराच्या वतीनं, सिद्धेश्वर पॅथॉलॉजी लॅबचे डॉक्टर सचिनजी इंगळे आणि आमचे दुसरे मित्र छत्रपती शिवराय प्रतिष्ठानचे जिल्हा सचिव प्राध्यापक अशोक येंडे, आम्ही सर्व मिळून आज स्वागत करण्यासाठी सरांकडे आलेलो आहोत. मनपूर्वक आम्ही आता स्वागत करून त्यांना शुभेच्छा देणार आहोत.
Thank you sir, thank you. हां, हे हार वगैरे मला नाही आवडत.
नाही नाही, तसं नाही, महत्वाचं आहे.
सगळ्यांचे आशीर्वाद आहेत.
हे तुमच्या पुण्याईचं फळ आहे, मी असं मानतो.
तुम्ही प्रामाणिक सेवा केली शाहू कॉलेजमध्ये, ते परिपाक आणि फळ आहे. लातूर पॅटर्न
आजात शत्रू व्यक्तिमत्व आहे ह्यांचे वडील, म्हणजे मला माहीत आहे.
हा राज्यातला इंग्लिशचा पॅटर्न करेल, आम्हाला विश्वास आहे.
प्रत्येकांना इंग्रजी शिकण्याची आवड असते किंवा इच्छा असते, परंतु प्रत्येकांनाच इंग्रजी बोलता येत नसतं किंवा ते बोलायला शिकावं लागतं. आणि नेमकं हेच काम तुम्हाला इंग्रजी बोलायला शिकवण्याचं काम कॉसमॉस अकॅडमीच्या माध्यमातून मागील अनेक वर्षापासून मस्के पाटील हे करत आहेत. आणि असंच यांचं एक नवीन आंतरराष्ट्रीय पब्लिकेशनच्या माध्यमातून एक पुस्तक प्रकाशन झालं आहे, कॉसमॉस स्पीक अँड शाईन या पुस्तकाचे लेखक म्हणून की आज त्यांचं कौतुक मित्रपरिवाराच्या वतीने झालं. मी मस्के पाटील सरांना नेमकं हे कॉसमॉस अकॅडमी काय आहे आणि ती काय करते या संदर्भात ते सांगतील आपल्याला.
नमस्कार, मी प्राध्यापक Ajay Suryakant Maske Patil, Director and founder of Cosmos Spoken English Academy, Latur. मित्रांनो, तुम्ही भरपूर वेळेस ऐकलं असेल की लातूर इंग्लिश पॅटर्न. मग लातूर इंग्लिश पॅटर्नमध्ये काय काय रनअप केलं जातं, की याची सुरुवात कशी झालेली आणि या ठिकाणी की कशा प्रकारे रनअप केले जातात प्रोग्राम्स वगैरे. जेव्हा आपण लातूरसारख्या शहराचा विचार करतो की ग्रामीण भागातले बऱ्यापैकी विद्यार्थी आपल्या शहरामध्ये येतात आणि सर्वात मोठा बॅरियर जो म्हणजे की इंग्लिश लँग्वेज, की विद्यार्थ्यांकडे नॉलेज आहे, विद्यार्थ्यांकडे सर्व गोष्टी आहेत, skill based education like that. आपली एज्युकेशन सिस्टम जी आहे की फक्त मार्क्स, मार्क्स, मार्क्स आपल्याला पाहिजेत. जर 100 आउट ऑफ 100 मार्क्स असेल तर स्टुडंट्स जो की असेल तो क्लेवर असेल, टॅलेंटेड असेल, भले त्याच्याकडे स्किल्सचं लॅक जरी असेल तर त्या गोष्टी होतात. त्यामुळे की इंग्लिश लँग्वेज ही फक्त सब्जेक्ट पुरती मर्यादित न ठेवता ॲज अ आपण लँग्वेज सारखा विचार केला पाहिजे. कारण की आपल्या एज्युकेशन सिस्टममध्ये पहिलीपासून मुलं इंग्लिश शिकतात, 10वीपर्यंत इंग्लिश आहे, 11वी 12वीला पण सब्जेक्ट इंग्लिशचा अभ्यास केला जातो. इव्हन that PG लेवलला पण काही विद्यार्थी इंग्लिशमध्ये लिटरेचरमध्ये करिअर करतात, but they can't speak the English like that because we are just studying that subject as a language, okay, whatever it is, language as a subject. So that is the barrier in the communication skill. जेव्हा आपण सब्जेक्ट सारखा त्याला अभ्यास करतो, त्याच्यामध्ये राम आंबा खातो याच्या पुढे आपली इंग्लिश कधी गेलेली नाहीये. त्यामध्ये सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट, कॉम्प्लिमेंट याच्या बाहेर आपण कधी पडलेलोच नाही. त्याच्यामुळेच की विद्यार्थ्यांमध्ये प्लेसमेंटमध्ये जे बॅरियर येतात, कम्युनिकेशन स्किल्स काय आहेत, पर्सनल डेव्हलप काय असते, याचा व्ह्यू लक्षात घेऊन आणि काय लॅक्स काय होतात की विद्यार्थ्यांमध्ये, त्यामुळे Cosmos Spoken English Academy communication skill and personal डेव्हलपमेंटमध्ये work करते. त्याच्यामध्ये LSRW method, GTM method या मेथडचा यूज करून विद्यार्थी 100% इंग्लिश बोलतात. Anyone can communicate English. या ठिकाणी वयाची अट नाही आहे. डॉक्टर्स, इंजिनियर्स, ॲडव्होकेट, शिक्षक, then विद्यार्थी सर्वजण तिसरीच्या क्लासपासून ते रिटायर पर्सनपर्यंत कोणी अकॅडमी जॉईन करून जशी आपण मराठी बोलतो त्या प्रकारे ते इंग्लिश बोलतात. Thank you. बेटा, थोडं स्पेस स्पेस आहे करा ना. Take it, take it, use that one. या ना सर, या तुम्ही पण या, सचिन सर याल. कम्युनिकेशनसाठी एक हे केलेले, आता स्टुडंट ग्रुप डिस्कशनवरती वर्क करतायत की या ठिकाणी like that. आणि एज लिमिट नाही आहे सर. तुम्ही पाहू शकता की इकडे एक स्कूल स्टुडंट्स, इकडे वर्किंग प्रोफेशनल्स आहेत की लाईक की याच्यामध्ये की अशा गोष्टी आहेत. इव्हन that आपल्याकडचे लातूर जिल्ह्यातले काही क्लास 1 ऑफिसर आहेत, त्यांनी देखील इथे बॅचेस कंप्लीट केलेले आहेत. आपले एक जे हे होतं की आपले IAS officer, ते देखील माझ्याकडे होते सर, की याच्यामध्ये की अशा गोष्टी.
याच्यामध्ये की she belong to engineering field. या मॅमना ट्रेडिंग करतात, यांचं ना ट्रेडिंग खूप चांगल्या प्रकारे शेअर मार्केटमध्ये खूप जबरदस्त करतात त्या. अशा गोष्टी आहेत. इन फ्रंट ऑफ कॅमेराच्या समोर इथे मुलांचे इंटरव्ह्यू घेतले जातात इथे की लाईक that.
ते बोलतात कॅमेरा
हां, कॅमेरासमोर प्रेझेंट केलं जातं की एकदम त्यांचे इंटरव्ह्यूज वगैरे या ठिकाणी. ही I type chain आहे सर ही. जेव्हा इंटरव्ह्यू पॅनल होतात की IAS ऑफिसरचे असतील ना, तर कॉर्पोरेट फील्डमध्ये U type, I type, H type हे जे आहेत ना इंटरव्ह्यूचे टाईप असतात की याच्यामध्ये की इंटरव्ह्यू घेणारा इथे असतात आणि कॅन्डिडेट्स इकडे असतात असे. त्याच्यामधनं मग याच्यामधनं PD आणि CS वरती की ॲक्च्युअलमध्ये आपण इंटरव्ह्यू फेस करताना की काय होतं, त्या टोटली फोबिया जो असतो विद्यार्थ्यांचा, त्या सर्व बीट्सवरती वर्क केलं जातं की.
NIT,
होय, त्यांचा IT झालेलं आहे, MTech IT आहे त्यांचा. खूप चांगलं.
त्यांनी मॅथ घेतात ना.
हां, मॅथमॅटिक्ससाठी आहे.
काय प्रश्न नाही.
सायन्ससाठी पण चांगल्या फॅकल्टी आहेत आपल्याकडे आणि टीम चांगली हे केलेली आहे.
काय माहितीये का, शाखा तर सगळ्यांचे आहेत. मन लावून करणे.
या सर, सर या ना, आपण चहा घेऊया आपण. 2 मिनिट, एक 2 मिनिट सर, 2 मिनिट. बोला ना सर, काय?